नमस्कार शेतकरी बांधव मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत आपल्या शहाऐंशी झिरो बत्तीस या ऊसाच्या प्लॉटचा अपडेट. मागच्या आठवड्यात आपण ह्या प्लॉटवरती फवारणी घेतली होती. आज बरोबर दहा दिवस झालेत आपल्या पहिल्या फवारणीला. तर बघूयात कशा प्रकारे वाढ आहे आपल्या या पिकाची. तर बघू शकताय कशा प्रकारे आपलं पीक उचललेलं आहे चांगलं. हे बघा, काळोखी जी आहे ती अजिबात हटलेली नाही आहे. पीक एकदम गडद हिरवं दिसतंय आपल्याला, संपूर्ण पीक गडद हिरवं आहे. या पिकाला आता पाणी देऊन पंधरा दिवस होतील आज, त्यामुळे आता आपल्याला पाणी देण्याची फार आवश्यकता आहे. आमचं प्लॅनिंग आहे की याला उद्या किंवा परवा शक्यतो पाणी द्यायचं. तर आपण जरा क्लोजअप बघूया. जमिनीकडे बघून आपल्या लक्षात येईल की ह्याला आता पाण्याची अत्यंत आवश्यकता आहे. चांगला भेगा पडला जमिनीमध्ये, थोडासा उसाला मी ताण दिला आहे मुद्दामून. ह्याचं कारण असं आहे की ताबडतोब पाणी दिल्यास मुळांना खाली खोल जाता येत नाही, त्यांची प्रवृत्ती होत नाही खाली खोल जायची. सो आम्ही मुद्दामून दोन आठवडे पाणी लांबवलं आहे आणि आता ह्याला उद्या परवा ह्या दोन दिवसामध्ये पाणी पाजलं पाहिजे. तर खूप जास्त ताण देऊन पण चालत नाही पिकाला, पण वारंवार पाणी ही देखील पिकासाठी चांगलं नाही आहे. सो कुठेतरी त्याचा बॅलन्स साधला पाहिजे. तर आता आम्ही उद्या ह्याला पाणी द्यायचा विचार करतोय आणि पुढची जी फवारणी असणार आहे ती अजून एक दहा दिवसांनी होईल. एका ठिकाणी हे बघा, इथं पानांची संख्या बघा, भरपूर पानं वाढलेली आहेत मागच्या फवारणीनंतर. फुटवे बघा आणि कोंब सगळे एक समान वर आता उचलायला सुरुवात झालेली आहे. आणखीन काही दिवसांनी आपला फरकच कळणार नाही की मुख्य कोंब कोणता होता आणि नंतर आलेले कोंब कोणते होते. हे बघा, अशा प्रकारे आपला मुख्य कोंब इथं आहे आणि बारीक बारीक कोंब सगळे आता मोठे होत चांगले वरती यायला लागलेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा चौदा कोंब आहेत आणि सगळेच कोंब चांगले जोमानं वाढत आहेत. पानांची वाढ बघा, हिरवंगार पान आहे, लांब सडक आणि भरपूर पानं काढलेली आहेत पिकांना आपल्या. जितकी जास्त पानं तितकं जास्त अन्न आपलं पीक तयार करणार आणि वाढ चांगली करणार. इथे बघा आपल्याला दिसतंय पानं ही खाल्लेली आहेत. ह्याच्यावर आपल्याला एक सौम्य कीटकनाशक मारावं लागणार आहे, ते आपण पुढच्या फवारणीमध्ये दाखवूयात काय घेणार आहे आपण. पण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की आपला एकच मुख्य कोंब होता आणि बाकी लहान लहान फुटवे आले होते. पण आता आपण जे सिक्स बी एची फवारणी घेतली मागच्या वेळेस, त्यामुळं येणारे सगळेच कोंब चांगले जाड आणि जोमाने येत आहेत. इथं बघा आपल्याला दिसतात की हा बघा, हा नवीन कोंब जो येतोय तो कशा पद्धतीने आलाय. तसेच बाकीचेही कोंब चांगलेच वाढ झालेले आहे इथं.
तर हा जो रिझल्ट आहे तो सिक्स बी ए आणि जी एची आपण जी फवारणी घेतली त्याचा. तर हा होता आपल्या शहाऐंशी झिरो बत्तीस या प्लॉटचा क्विक ब्रीफ आढावा. पण पीक बघितले, समाधानकारक वाढ झालेली आहे. पहिल्या फवारणीचा रिझल्ट बघायला मिळाला आहे. आमचा लव आमचा पुढचा व्हिडिओ लवकरच येईल. विचार आमचा सुरू आहे तणनाशकाचा व्हिडिओ अपलोड करायचा का खतांची माहिती द्यायची, तर तुमचा प्रतिसाद हवा आहे मला. प्लीज कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया मांडा की आपल्याला कोणता व्हिडिओ आधी बघायला आवडेल, ऊसातील तणनाशक का आपल्या खतांची ओळख. दुसरा एक मुद्दा सांगायचा होता की बऱ्याच जणांच्या कमेंट्स आल्या होत्या दोनशे पासष्टसाठी काय वेगळं करायचं किंवा दहा हजार एक ऊसला काय वेगळं करायचं. तर सुरुवातीला पहिले डोस जे आहेत, पहिल्या फवारण्या ज्या आहेत त्या प्रिटीमच सगळ्यांना सारख्याच आहेत. तिन्ही ऊसाचे काही वेगळेपणा आहेत, काही साम्य आहेत. तर सुरुवातीला आपण फवारणी, आळवणी आणि खताचा डोस तो देणार आहे ते सर्वसाधारणपणे सगळ्यांना सारखाच आहे. पुढे जाऊन थोडेफार लहान बदल होतील ते मी त्या त्यावेळेस सांगेनच. पण तुर्तास आपला दोनशे पासष्ट ऊस असेल किंवा दहा हजार एक ऊस असेल किंवा आमच्यासारखाच शहाऐंशी झिरो बत्तीस असेल तर तुम्ही आमच्यासारखीच सेम आळवणी, फवारणी आणि खताचा शेड्यूल फॉलो करू शकताय. अन्य काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you. हे आपल्या शेतातलं बांधावरचं पेरूचं झाड आणि बघू शकता ह्याच्यावर देखील चांगले फुलकळी, भरपूर फुलं आलेली आहेत. त्याला बरेच पेरू खायला मिळणार आहेत.